नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमा's किचनमध्ये. आज आपण नागपंचमी स्पेशल घरच्या घरी लाह्या कशा तयार करायच्या ते पाहणार आहोत. माझी आई ज्या पद्धतीने लाह्या बनवायची तशा आपण ह्या लाह्या तयार करणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. आता आपण नागपंचमी विशेष लाह्या बनवायला सुरुवात करूया.
आपण नागपंचमी स्पेशल ज्वारीच्या लाह्या बनवतो. त्यासाठी मी एक वाटी ज्वारी घेतली. ही अशी स्पेशल ज्वारी पण मिळते जी लाह्यासाठी असते ती, पण ही माझी नॉर्मल जी भाकरीची ज्वारी असते तीच आहे. सोलापुरी ज्वारी आहे ही. ही एक वाटी ज्वारी घेतलेली आहे. इथे मी अर्ध पातेलं पाणी गरम करायला ठेवले. यामध्ये आपल्याला ज्वारी टाकायची. काही जण याला ज्वारी उकडणे म्हणतात किंवा जुने लोक याला उमलं असं म्हणायचे. ज्वारीचं उमलं करून ह्या लाह्या तयार करतात. अगदी छान लाह्या तयार होतात. ही एक वाटी ज्वारी यामध्ये टाकून घ्यायची आणि छान पाण्याला एक दणदणीत उकळी येऊ द्यायची. चमच्याने थोडंसं याला हलवून घ्यायचं. घरच्या घरी अगदी झटपट तुम्ही लाह्या तयार करू शकता. पूर्वी पारपासून लाह्याची बनवायची पद्धत हीच आहे, त्यामुळे त्याच पद्धतीनं मी सांगते तुम्हाला. माझी आई पण याच पद्धतीनं लाह्या तयार करायची. आता याला छान उकळी यायला लागली आहे. आता दोन मिनिट छान खळखळून ही ज्वारी उकळून झाली आहे. गॅस बंद करूया आणि एक पाच मिनिट याच्यावरती झाकण ठेवूया.
पाण्यातली ज्वारी मी पूर्ण यामध्ये काढून घेतलेली आहे. काढतानाची पातेल्यातली ज्वारी काढतानाची क्लिप माझ्या हाताने मिस झाली कॅमेऱ्याला प्रॉब्लेम आल्यामुळे. आता या ज्वारीतलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचंय. पाणी काढून
रुमाल टाकून घेतलाय, यावरती ही ज्वारी मी टाकून घेतली आहे. तुम्हाला जर सकाळी लाह्या बनवायच्या असतील तर तुम्ही रात्री ही प्रोसेस करून ठेवायची, म्हणजे ज्वारीचं उमलं करून ठेवायचं आणि मग सकाळी लाह्या बनवायच्या. जर तुम्हाला रात्री बनवायच्या असतील तर हे तुम्ही सकाळी करून घ्यायचं. मी ही प्रोसेस करून घेतलेली आहे. आता हे दोन एक दहा मिनिट असं ह्या रुमालामध्ये आपल्याला घट्ट असं बांधून ठेवायचं आहे, म्हणजे छान हे वाफेमध्ये ज्वारी अजून मुरले जाते. गाठ बांधायची. एक तर तुम्ही पसरून ठेवू शकता, फॅनखाली वाळूनही ठेवू शकता किंवा मग असं पण हे बांधून ठेवू शकता. या ह्याप्रमाणे ज्वारी जर तुम्ही तयार करून ठेवली आधीच तर तुम्ही कितीही दोन एक महिनाभर तरी यापासून तुम्ही लाह्या तयार करू शकता. आता ही ज्वारी आपल्याला एक रात्रभर किंवा पूर्ण दिवसभर किंवा सात आठ तास अशीच आपल्याला ठेवून घ्यायची आहे. सुरुवातीला अशी बांधून घ्यायची, नंतर मी तुम्हाला दाखवते की ही पसरून आपल्याला सुकून घ्यायची आहे. पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे. एक दहा मिनिट आपण असं बांधून ठेवलं आहे. पाहू शकता अशी एकदम कोरडी अशी ही ज्वारी तयार झालेली. तरी पण अजून ही ज्वारी छान गरम आहे. एका ताटामध्ये घालून ठेवायची, उन्हात वगैरे नाही वाळवायची, फक्त फॅनमध्ये वाळून घ्यायची आपल्याला. आता हे छान कडकडीत होईपर्यंत आपण फॅनमध्ये ठेवून सुकवून घेऊया.
छान ही जी लाह्याची ज्वारी आहे ती आपण बनवून घेतलेली आहे, व्यवस्थित ही सुकलेली आहे. आता यापासून आपण लाह्या तयार करूया. आपल्याला लाह्या तयार करून घ्यायच्या, त्यासाठी मी इथं जाड कढई गरम करायला ठेवली. कढई अगदी व्यवस्थित गरम होऊ द्यायची, शक्यतो जाडच कढई वापरा. जर जाड कढई नसेल तर तुम्ही यामध्ये मीठ टाकून, जसं आपण बाकीचे शेंगदाणे वगैरे खारे शेंगदाणे करतो ना, तसं मीठ टाकून पण तुम्ही लाह्या तयार करू शकता. आता कढई आपली व्यवस्थित गरम करून घ्यायची आहे. आता कढई आपली व्यवस्थित गरम झाली, एकदम खूप ज्वारी न टाकता अगदी मूठभरच ज्वारी यामध्ये टाकून घ्यायची आणि थोडीशी आधी आपल्याला हे गरम करून घ्यायची व्यवस्थित. तुम्ही अशा उलटण्याने किंवा मग असा एखादा कापड घेऊन पण तुम्ही हे असं हलवू शकता, जसे तुम्हाला प-, पद्धत जमेल तसं तुम्ही हे करू शकता. त्याच्या लाह्या एखाद दुसरी फुटायला लागली की यावरती असं एखादं झाकण ठेवायचं, म्हणजे ह्या लाह्या आजूबाजूला उडत नाही. आतमध्ये व्यवस्थित आपल्या लाह्या तडकल्या जातात, फुटल्या जातात. गॅस मीडियम ठेवायचा, एकदम हाय हीट नाही ठेवायची आणि एकदम कमी पण नाही ठेवायची. मधून मधून तुम्ही याला असं थोडंसं वरती करून चमच्याने असं हलवून घ्यायचं. अशा पद्धतीने अगदी तडतडून अशा लाह्या तयार होतात. मधून मधून थोडं याला असं हलवून घ्यायचं, म्हणजे खालीवरी केले की ह्या ज्वारी व्यवस्थित अशी फुटल्या जातील. ह्या लाह्या तयार येत आहेत, आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. याच पद्धतीनं आपण बाकीच्या लाह्या पण तयार करून घ्यायच्यात. एका कापडाने किंवा मग चमच्याने तुम्ही असे काढून घ्यायचे. याच पद्धतीनं बाकी पण लाह्या आपण करून घेऊया. एका मूठभर ज्वारीच्या आपण ह्या लाह्या करून घेतल्यात. पुन्हा कढई आपली चांगली कडकडीत गरम करून घ्यायची आणि पुन्हा मूठभर ज्वारी यामध्ये टाकून घ्यायची. कढई गरम झाली, पुन्हा ज्वारी यामध्ये टाकून घ्यायची आणि याच पद्धतीनं उलटण्याने किंवा मग कापडाने तुम्ही हे अशी हलवून घ्यायची. झाकण न ठेवता जर तुम्हाला करायचं असेल तर फक्त कापड ठेवून पण तुम्ही करू शकता. कापड यासाठी ठेवायचं, आपल्याला ही ज्वारी हलवायला पण मदत होते आणि उडत पण नाही एक साईडनं अशी भरपूर अशी जे जर लाह्या तडतडल्या ना तर सगळीकडे ज्वारी अशी किंवा लाह्या आपल्या उडून बाहेर पडतात. थोडीशी गरम होऊ द्यायची ही ज्वारी आणि मग आपल्या लाह्या तयार होतात. आपल्या लाह्या फुटायला लागल्यात, पाहू शकता तुम्ही. झाकण ठेवा किंवा मग असं कापड ठेवून पण तुम्ही करू शकता, पण सगळीकडे उडल्या जातं हे जास्त. झाकण ठेवल्यानंतर उडल्या जात नाही. मी कापड काढून पुन्हा झाकण ठेवलं यामध्ये. तर या पण लाह्या आपण काढून घेऊया आणि बाकीच्या लाह्या अशाच तयार करूया.
नागपंचमी स्पेशल आपण ह्या लाह्या तयार करून घेतलेल्या आहेत. एका वाटीच्या साधारण दोन अडीच वाट्या तरी लाह्या तयार होतात. थोडीफार तरी ज्वारी, एखाद दुसरी ज्वारी अशी खाली राहते, पूर्णपणे फुटती पण थोडीफार तरी राहतीच त्यामध्ये. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं घरच्या घरी नागपंचमीच्या लाह्या आपल्या तयार आहेत. त्या ज्या लाह्या तयार आहेत यातली ज्वारी आपल्याला बाजूला काढायची, तर हे असं घोळून घ्यायचं आणि ह्या वरच्या वरच्या लाह्या आपण एका ताटामध्ये काढून घ्यायच्या. आणि जी ज्वारी राहते खालची ती तुम्ही दळणात वगैरे पण टाकू शकता, किंवा मग तुम्ही एखाद्या वेळेला आपले त्याचं पीठ जर करून तुम्ही त्याचा उपमा वगैरे पण बनवला जातो. लाह्याच्या हे खाली जे राहतं त्याला त्याचा पण बनवला जातो. ह्या लाह्याचं पीठ करून पण बनवलं जातं. हे असं घोळून वरच्या वरच्या आपल्या फुललेल्या लाह्या आपण काढून घ्यायच्या. एवढ्या लाह्यामध्ये अशी थोडीफार ज्वारी ही शिल्लक राहिलेली आहे, फार काही शिल्लक राहत नाही व्यवस्थित लाह्या फुटल्या गेल्यानंतर. तयार आहेत आपल्या नागपंचमी स्पेशल घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने ज्वारीच्या लाह्या. या लाह्यापासून तुम्ही श्रीकृष्णाष्टमीला, गोकुळाष्टमीला याचं तुम्ही लाह्याचा काला पण तयार करू शकता. याचा चिवडा पण छान तयार होतो लाह्याचा, किंवा याचं पीठ करून तुम्ही याचे लाडू पण अगदी छान तयार होतात. याच लाह्याचं पीठ करून तुम्ही उपमा पण बनवू शकता. अशा एक लाह्या बनवून ठेवल्या तर एक हेल्दी रेसिपी आहे ही खायला पण. तुम्ही तेल तिखट मीठ लावून पण लाही अगदी छान लागते खायला. रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.